tharl tar mag या मालिकेतील सायली म्हणजे jui Gadkari. जुईने काही दिवसापूर्वी चाहत्यांसोबत फोटो शेअर करत सांगितलं होतं की तिची सर्जरी झाली. नेमकं काय झालं चला तर पाहूया. जुईचा छोटा अपघात झाला होता. त्यात तिच्या कानाचा पडदा फाटला होता. रक्तही आलं होतं. ती अर्ध बहिरी झाली होती. ते सर्व स्वतःहून बरं होण्याची वाट डॉक्टरांच्या सल्ल्याने ती पाहत होती, पण कान बरा झालाच नाही. त्यामुळे तिच्या डॉक्टरांनी सर्जरी करायचा निर्णय घेतला. त्यामुळेच तिच्या कानात कापूस होता. सर्जरीसाठी जुईने सायलीच्या भूमिकेतून पाच दिवसाची सुट्टी घेतली होती. तिने आधीच tharl tar mag या मालिकेतील सायलीची शूटिंग पूर्ण करून घेतली होती. जुईने तिच्या tharl tar magच्या सर्व टीम व सहकलाकारांचे आभार मानले की त्यांनी तिला पाठिंबा दिला, तिला ॲडजस्टसुद्धा केलं. अजूनही जुईच्या डाव्या कानामागे टाके आहेत. पुढचे काही महिने तिला डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.